सर ओके आहेत आणि दादा सर आहेत ना? उज्ज्वला धोरण
पहिली मॅच हा पाटगाव आणि मिठबाव.
गुणलेखकसाठी गुणलेखकसाठी कृपया फणसगाव प्रभागातील ज्या ठिकाणी कमी असतील त्या ठिकाणी फणसगाव प्रभागातील शिक्षकांनी सहकार्य करायचं आहे. जाधव सर, ओके. पंच कमी असतील तर फणसगाव प्रभागातील शिक्षक घ्या. आणि पंचांना एक सूचना आहे, कोणीही आपापले जे मैदान नेमून दिलेले आहेत ते मैदान सोडू नका, कारण का आपण जर इकडे तिकडे फिरत राहिला तर सामना थांबणार आणि वेळ होणार आहे. आपल्याला निर्धारित वेळेत या ठिकाणी सामने संपवायचे आहेत. त्यामुळं स्पर्धा प्रमुखांनी आपापले पंच पूर्ण वेळ त्या ठिकाणी आहेत का आणि सर्व पंच उपस्थित आहेत का याची खात्री करून या ठिकाणी उपस्थिती द्यायची आहे सर्व स्पर्धा प्रमुखांनी. खो खो साठी चिंतामणी पवार सर मैदान क्रमांक 1 वर पंचप्रमुख आहेत. मैदान बापू करात पंचप्रमुख आहेत.
लक्ष ठेव.
कृपया स्पर्धा प्रमुखांनी आपापले पंच उपस्थित आहेत का याची नोंद द्यायची आहे, हजेरी द्यायची आहे या ठिकाणी. आणि कबड्डीच्या मैदानावर आनंद जाधव सर आणि
अरे मस्त मस्त, एक नंबर.
दीपक समजीसकर कृपया या ठिकाणी पेंडॉलमध्ये यायचंय. दीपक समजीसकर.
अरे वेदू मस्त, एक नंबर. बाण्या घाय करू नको हा.
धनगर सर आणि गणेश पाटील सर, लेमन गोळ्या या ठिकाणी उपलब्ध करून द्यायचे आहेत.
मस्त, एक नंबर. खेळून दे रे.
ए वेदांत
मैदानावर आपण
पाण्या पाण्यात विघ्नेश.
10-10 पाकिट द्या आणि ते स्पर्धा प्रमुखांनी ते पूर्ण वेळ एकाच वेळेला पूर्ण संपू नका.
मस्त रे.
दोन पाकिट फक्त एका वेळेला वापरायचे. स्पर्धा प्रमुखांना गोंधळ करतात. आपण त्या ठिकाणी 10-10 पाकिट द्यायचे आहे तिथे.
अरे घे रे, चल आरामात वेळ येते.
पराडकर सर.
दे दे दे, चल ढकल ना, चल हे चला ये.
1 + 2, 3 point. 3 point.
इकडून इकडून दाब, इकडून दाब. ये ये मागे ये, चल.
हा अरे दोन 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 दोन.
Bonus +2, 3 point Mithbav.
काही नको करू, लात मारतोय बघ. तूच खेळ. ए सेफ खेळ, सेफ खेळ, सेफ खेळ, सेफ खेळायचं, सेफ खेळायचं.
अरे अरे काय केलास? ए विनायक मार मार. तू काही नाही दिलं.
3 point Mithbav.
मस्त.
कशाला भावेश, भावेश कशाला काय करतो?
Phanasgaon 1 point.
इकडे मार एंट्री.
घे बाटी. अरे धर.
तांडे, कृपया दोघांनी मध्ये.
घाई नको, घाई नको, घाई अजिबात करायची नाही बरं का. जाऊ दे मागे गेला तर. ए ए, त्याला मागे सर कसा बघ रे, गावला तर सोडायचा नाही. घेऊ दे, घेऊ दे, बोनस घेऊ दे. काय करताय रे?
अरे मस्त रे, एक नंबर. 4-4 4-4 4-4.
सर बोनस, अरे बोनस पण
Sir bonus. Bonus
bonus वर होता.
चार बाहेर गेले ना.
चार पॉईंट बाहेर आहेत.
चार बाहेर गेले.
Bonus plus 4.
बरोबर तीन म्हणतो.
या ठिकाणी आपण त्याच्या मैदानावर आपले मुलं उपस्थित ठेवायचे संघ व्यवस्थापक.
दोन्ही ग्राउंडचे घ्या, काय घेणार असेल त्या साईडने घ्या जाऊ, तिकडे कोण अडवून.
तिकडनं इकडे आता.
देवगड मिठबाव मोठा वेळ होईल. बघा, तीन कॉल द्यायचे पंचांनी, स्पर्धा प्रमुखांनी. एक संघ जर वेळेत उपस्थित होत नसेल तर तीन कॉल देऊन संघ बाद करा. हा हा दुसरा पुकार. देवगड मिठबाव, देवगड मिठबाव दोन्ही उपस्थित असतील तर सामना सुरू करा. संघ व्यवस्थापक आपले संघ त्या त्या मैदानावर उपस्थित ठेवा. आपल्याला देवगड आपल्याला पूर्ण सामने निर्धारित वेळेत संपवायचे आणि स्पर्धा प्रमुखांनी एक सूचना लक्षात घ्यायची आहे.
आयुष मार.
आपण संबंधित संघांना तीन कॉल द्यायचे आहेत. तीन कॉल करून जरी संघ उपस्थित नसेल तर त्या संघ बाद करून उपस्थित संघाला चाल द्यायची आहे पुढे.
प्रज्वल गायकवाड, प्रज्वल गायकवाड कृपया कुठे असतील तर पेंडॉलमध्ये यायचंय. प्रज्वल नेरीफळ.
अरे अरे मस्त, एक नंबर. ए भेटलो बघ.
प्रज्वल, हॅलो हॅलो, प्रज्वल गायकवाड युट्यूबचे प्रतिनिधी, व्हिडिओग्राफर, कृपया आपण पेंडॉलमध्ये यायचंय. शिरगाव पडेल लहान गट मुली, चालू सामना संपल्याच्या नंतर शिरगाव पडेल लहान गट मुली.
ए चल चल तू टाक. ए खेळ बिंदास तू. हा मस्त खेळतोय. खेळून दे, खेळून दे आयुष, खेळून दे.